महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नांदवीच्या श्री बापूजी देवाचा जत्रोत्सव उत्साहात. रायगडच्या माणगावमधील नांदवी गावचे ग्रामदैवत श्री बापूजी महाराज यांचा चैत्र पौर्णिमेला होणारा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या उत्साही आणि भावपूर्ण वातावरणात पार पडलाय. या निमित्ताने भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी आले होते. गावागावातून येणाऱ्या जत्तरकाठ्या, पालख्या आणि बागाड बगाडावरून फिरणारी लाट या जत्रेचं प्रमुख आकर्षण ठरले. श्री बापूजी महाराज हे नांदवी पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. सकाळपासूनच जत्रेतील पूजा अर्चा व धार्मिक विधीला सुरुवात झाली. संध्याकाळी दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. ग्रामीण भागातून आलेल्या जत्तर काठ्या खालूबाजाच्या तालावर नाचवण्यासाठी जणू स्पर्धा लागली होती. रात्री उशिरा फलानी कोकरे येथील ग्रामदेवतांबरोबरच शिर्के ताम्हाणे येथील भीमादेवीची पालखी श्री बापूजी महाराजांच्या भेटीसाठी आल्या होत्या. जाखमाता देवीचा मनगटावर गळटूपणीचा कार्यक्रम पार पडलाय. भीमादेवीची पालखी नाचवण्याची कला भाविकांचे आकर्षण ठरले. जत्रेच्या निमित्ताने मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. सर्व धर्म समभावाचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या या जत्रोत्सवात सर्व जाती धर्माच्या समाजाला पारंपरिक ठरलेले मान दिले जातात. ही परंपरा आजही जतन करण्यात आली आहे. मंदिरासमोरील बगाडवरून लाट फिरवण्याची प्रथा मागील अनेक वर्ष बंद होती. यावर्षी नवीन बगाड बांधून लाट फिरवली गेली आहे. सात वतनदार यांना विशेष मानकरी म्हणून मान देण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. लाट फिरवण्याचा सोहळा अनुभवण्यासाठी भाविकांनी रात्री उशिरापर्यंत गर्दी केली होती. जत्रेच्या निमित्ताने विविध प्रकारची खेळणी, मिठाई तसेच खाद्यपदार्थांची दुकाने थाटली होती. त्यातून मोठी आर्थिक उलाढाल मोठी आर्थिक उलाढाल झाली आहे. व्यावसायिकांसाठी व्यावसायिकांना चांगला व्यवसाय उपलब्ध झाला आहे. तर रात्रभर ही यात्रा जत्रा सुरू होती. सकाळी जत्रेची सांगता झाली. यावेळी जत्रेसाठी आलेल्या जत्तर काठ्या आणि पालख्यांना त्यांचे मान देण्यात आले. श्री बापूजी महाराजांची पालखी त्यांना निरोप देण्यासाठी केस्तुल येथील होळीपर्यंत आली होती. या जत्रेला पंचक्रोशीतील भाविकांसह मुंबईतील चाकरमानीही मोठ्या संख्येने त्यांनी हजेरी लावली होती. जत्रा कमिटीतर्फे भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. पालखी, जत्तरकाठी नृत्य आणि खालू बाजूच्या जल्लोष यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय होते. संपूर्ण माणगाव तालुक्यात या पारंपरिक जत्रेला विशेष महत्त्व आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.